श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण कोहळा आणि त्याचे काही महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहोत. तर कोहळ्याचं महत्त्व तुम्हाला माहीतच आहे. तर कोहळा आपण घरामध्ये अशुभ घटना किंवा अशुभ एनर्जी म्हणतो आपण, निगेटिव्ह एनर्जी, तर ती कमी व्हावी यासाठी आपण कोहळा घरामध्ये बांधतो. तर याच्याबद्दल आणखी काही सखोल माहिती आपण आज बघणार आहे. तर ही कोहळा कधी बांधावा, तसेच दिवाळी जवळ आले किंवा दिवाळीच्या अमावस्येला देखील आपण कोहळा बांधतो, तर त्याचे काय परिणाम होतात, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. तर घरात, दुकानात अथवा व्यवसायाच्या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक ठिकाणी वाईट शक्ती व न नजरदोष यापासून सगळ्यांचे रक्षण करण्यासाठी कोहळा लावला जातो. तर कोहळा लावण्याची पद्धत कशी आहे ते पाहूया. कोहळा लावताना देठ असलेला आणावा. आणल्यानंतर कोहळा धुवावा. त्याच्या दोन समोरासमोरच्या बाजूला ओम व स्वस्तिक काढायचे असते. स्वस्तिक कुंकवाने काढावे व ओम अष्टगंधाने काढावे. त्यानंतर खालपासून वरपर्यंत काजळाने एक रेघ ओढावी. त्यानंतर कोहळा देवाजवळ ठेवून त्याची पूजा करावी. म्हणजेच पूजेमध्ये हळद, कुंकू, अक्षदा, दिवा, अगरबत्ती यांचा वापर असावा. त्यानंतर प्रार्थना करावी आणि येणाऱ्या वाईट शक्ती, नजरदोष यापासून सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी प्रा प्रार्थना करावी. तसेच घरात व घराबाहेर ते कोहळे शिंकाळ्यात टांगावे. कोहळा टांगल्यानंतर कधीकधी आठ दिवसाच्या आतच तो खराब होतो, कारण अशुभ ऊर्जा सामावण्याची त्याची क्षमता संपलेली असते. अशावेळी कोहळा सडतो, त्यातून पाणी गळते. असे ज्यावेळी होते तेव्हा कोहळा काढून कचऱ्यात टाकून द्यावा. पुन्हा नवीन कोहळा आणून लावावा. कदाचित सुरुवातीला लवकर लवकर खराब होऊ शकतो, म्हणजेच त्यामध्ये काय असू शकतं तर अशुभ एनर्जी जास्त साठवली गेली असते, त्यामुळे तो खराब होतो. नंतर तो एक वर्षभर किंवा त्यापेक्षा जास्त काळ टिकतो. तरी पण जर सोमवती किंवा शनी अमावस्या किंवा दिवाळी अमावस्या ह्यावेळी कोहळा खराब नाही झाला तरी देखील बदलावा. एरवी जर कोहळा खराब झाला तर त्या पुढील शनिवारी लावावा व एरवी लावतानासुद्धा शनिवारीच लावण्याचा आहे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. कोहळा घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लावताना त्यावर बाहेरून आलेल्या लोकांची नजर जायला हवी व बाहेर लावताना बाहेरची व्यक्ती त्याच्या खालून आली पाहिजे याची दक्षता घ्यावी.
कोहळा टांगल्याने घरामध्ये नकारात्मक शक्ती राहत नाही. तसेच बाहेरून येणारी व्यक्ती जर आपल्याशी खूप चांगले बोलत असेल पण मनात आपल्याबद्दल जर ईर्ष्या बाळगून असेल तर ते मनातले भाव निगेटिव्हिटीमध्ये बदलतात व त्याचा परिणाम घरातील व्यक्तीवर होतो. चिडचिड वाढते, व्यवसायात अडचणी येतात, प्रगती थांबते, तसेच बाहेरची बाधा परिणाम करते. एक कोहळा घरात, दुकानात व एक बाहेर टांगावा, म्हणजे बाहेरून येणारी व्यक्ती त्याच्या खालून आली पाहिजे. त्यामुळे त्या व व्यक्तीचे वाईट विचार नष्ट होतात, त्यामुळे तुम्ही सुरक्षित राहू शकता. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.